निवडणूक आयोगाचा गळा भाजपाच्या हाती, काँग्रेस नेत्याने साधला निशाणा. पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि निवडणूक आयोगावर काँग्रेसने निशाणा साधला असून निवडणूक प्रक्रिया निपक्षपातीपणे व्हावी यासाठी निवडणूक आयोगाची निर्मिती करण्यात आली आहे. मात्र आज निवडणूक आयोगाचा गळा भाजप आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या हातातच ठेवला आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाकडून निपक्षपातीपणे कामकाज होईल याची शाश्वती नाही. संविधानिक संस्था नेस्तनाबूत करण्याचे काम भाजपाकडून केले जात आहे, अशी टीका राष्ट्रीय काँग्रेसचे प्रभारी माणिकराव ठाकरे यांनी केली आहे. पुणे लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडी काँग्रेसचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांच्या प्रचारार्थ काँग्रेस भवन येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत ठाकरे बोलत होते. ठाकरे म्हणाले की लोकसभेसाठी पहिल्या टप्प्यात 102 जागांसाठी मतदान झाले. यामध्ये इंडिया आघाडीला यश मिळते हे समोर येत आहे. केंद्र सरकारवर जनतेची नाराजी असल्यामुळे 76 लाख लोकांनी मतदान केले नाही. ग्रामीण भागात व तरुणांमध्ये मोदी सरकारबद्दल रोष आहे. भाजपाच्या पायाखालची वाळू घसरत असल्याने ते समाजामध्ये वाद निर्माण करण्याचे काम करत आहे. पंतप्रधान देशाचे असताना ते हिंदू मुस्लिम यांच्यात तेढ निर्माण करत आहे. आमच्या जाहीरनाम्यावर मुस्लिम लीगची छाप आहे, अशी टीका पंतप्रधानांनी करणं दुर्दैवी आहे. आमच्या जाहीरनाम्यामध्ये मुस्लिमांबद्दल कुठेही उल्लेख नाही. त्यांच्या या विधानाने आमच्या न्यायपत्राला प्रसिद्धी मिळाली. शेतकऱ्यांना लागणाऱ्या प्रत्येक बाबींची किमतीत वाढ झालेली आहे. शेतमालास भाव नाही, त्यामुळे शेतकरी त्रस्त आहे. देशातील संस्था विकण्याचा धडाका सुरू आहे. देशात महिला सुरक्षित नाही, याचे परिणाम या निवडणुकीत दिसतील. आघाडीमध्ये सर्वत्र एकोप्याचे चित्र आहे. त्यामुळे पुणे जिल्ह्यातील आघाडीचे चारही उमेदवार चांगल्या मताने निवडून येतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. मोदी यांच्या सत्ता काळात 30 लाख नोकऱ्या थांबल्या आहेत. इंडिया आघाडीचे सरकार आल्यावर 6 महिन्यातच या नोकऱ्यांची भरती केली जाईल. आमच्या न्यायपत्रात शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, स्वामीनाथन समितीच्या शिफारशी स्वीकारू, महिलांसाठी महालक्ष्मी योजनेअंतर्गत महिलेच्या खात्यात दरवर्षी 1 लाख रुपये, आरोग्यासाठी 25 लाख रुपये आदींचा उल्लेख न्यायपत्रात आहे. हा जाहीरनामा अतिशय चांगला आहे, असा दावा त्यांनी केला.